ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. भक्तांना गीता सांगणारा भगवंताप्रत जातो. ओव्या आहेत 1509 ते 1515 आणि गीतेचा श्लोक आहे 68वा. भगवंतांनी गीताशास्त्र कोणाला देऊ नये ते सांगितल्यावर त्या गीताशास्त्राचा अधिकारी कोण आहे व त्याचे फलित काय आहे ते सांगत आहेत.
श्लोक 68. यैदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः. हे परमगुह्य ज्ञान माझ्या ठिकाणी पराकाष्ठेची भक्ती करून माझा लोभ धरून जो माझ्या भक्तांना सांगेल तो निःसंशय मजप्रतच येईल.
ऐशा भक्तालयी चौखटी गीता रत्नेश्वरू हा प्रतिष्ठी, मग माझी या सवसाठी तू कसी जगी.
अशा भक्तरूपी शुद्ध मंदिरात गीता हाच कोणी रत्नांचा ईश्वर, त्याची प्राणप्रतिष्ठा कर आणि अशा योग्य अधिकाऱ्यास गीता सांग, मग तू जगात माझ्या योग्यतेला येशील.
काजे एकाक्षरपणेसी त्रिमात्रकेची कुशी, प्रणव होता गर्भवासी साकडल.
कारण की ओंकार हा ओम या एका अक्षराच्या रूपाने अ उ म या त्रिमात्रकेच्या पोटात गर्भावस्थेत अडकलेला होता.
तो गीतेची या बाहाळी वेद बीज गेले पहाळी, की गायत्री फुली फळी श्लोकांच्या आली.
तो वेदाचे बीज जो ओंकार तो गीतेच्या विस्ताराने विस्तारला गेला अथवा गीता म्हणजे जणू काय गायत्रीच श्लोकरूपी फळांनी व फुलांनी प्रफुल्लित झाली.
ते हे मंत्र रहस्य गीता मेळवी जो माझी या भक्ता, अनन्य जीवन माता बालका जैसी.
आईशिवाय ज्या बालकाला दुसरे जीवन नाही त्या बालकाची व आईची जशी गाठ घालून द्यावी त्याप्रमाणे जो माझ्या भक्तांची व या गायत्री मंत्राचे रहस्य सांगणाऱ्या गीतेची ओळख करून देईल,
तैसी भक्ता गीतेसी भेटी करी जो आदरेसी, तो देहापाठी मजसी एकची होय.
वरील आई आणि बालक या दृष्टांताप्रमाणे भक्तांची गीतेशी जो प्रेमाने भेट करेल तो देहपातानंतर मद्रूपच होईल.
आणि देहाचेही लेणे लेऊनी वेगळेपणे, असे तव जीवे प्राणे तोची पडिये.
आणि शरीररूपी अलंकार घालून तो गीता सांगणारा माझ्याहून शरीरदृष्ट्या वेगळेपणाने जेव्हा असतो तेव्हाही जीवप्राणाने मला तोच आवडतो.
ज्ञानिया कर्मठा तापसा यया खुणेची या माणुसा माझी तो एकुगा जैसा पढिये मज.
ज्ञानी, कर्मठ व तापसी ही जी माझी अंतरंग माणसे आहेत त्यामध्ये तो गीता सांगणारा एकच मला जसा आवडतो.
भगवंत श्लोकात सांगत आहेत की जो मनुष्य भगवंतांवर अत्यंतिक प्रेम ठेवून परमरहस्ययुक्त गीताशास्त्र भगवत भक्तांना सांगेल तो भगवंतांनाच प्राप्त होईल. येथे भगवंतांनी गीताशास्त्र कोणाला सांगावे, कोण अधिकारी आहे ते सांगितले आहे. भगवत भक्त हे गीताशास्त्राचे अधिकारी आहेत व सांगणाऱ्याची पराभक्ती असली पाहिजे. ज्ञानदेवानी तप हा पाया, गुरुभक्ती हे गर्भगृह, श्रवणेच्छा हा दरवाजा व निंदा न करणे हा कळस असे गीता मंदिर कल्पिले आहे. अशा या मंदिरात गीता हाच रत्नरूपी ईश्वर आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा करावी. ज्ञानदेव गीता रत्नेश्वर असं म्हणतात. रत्न जसे मौल्यवान असते तशी गीता ही मौल्यवान आहे. गीतेला ज्ञानदेव गायत्री म्हणतात. गायत्री मंत्राची योग्यता गीतेच्या ठाई आहे. ओम हा अ उ म या तीन मात्रांच्या पोटात गर्भवासात अडकलेला होता. वेदांचे बीज असलेला ओंकार गीतेच्या रूपाने विस्तारला गेला. त्यामुळे गीता म्हणजे जणू श्लोकरूपी फळांनी व फुलांनी बहरलेली वेल आहे अशी ज्ञानदेव उत्प्रेक्षा करतात. थोडक्यात गीतेच्या रूपाने वेदाचाच विस्तार झालेला आहे. गीतेला ज्ञानदेव मंत्र रहस्य म्हणून संबोधतात. मंत्र जसा त्याच्या बीजाक्षरांचे ज्ञान करून घेऊन जपला असता लवकर फळतो, त्याप्रमाणे मंत्ररूप श्लोक असलेली गीता ते श्लोक समजावून घेऊन ते भक्तांनाही समजावून सांगितली तर जणू काही खूप काळ दुरावलेले बालक आपल्या आईला भेटावं तशी भक्तांची भगवंतांची भेट होते. असा गीता समजावून सांगणारा भक्त देहपातानंतर भगवत रूपच होतो असे ज्ञानदेवांनी आश्वासन दिले आहे. जेव्हा तो शरीररूपी अलंकार घालतो म्हणजे देहात असतो तेव्हाही तो शारीर भेदाने वेगळा भासला तरी भगवंतांना आवडतो असे ज्ञानदेवांनी सांगितलं आहे. पुढे सांगतात की ज्ञानी, कर्मी व तपी हे सर्व भगवंतांचेच भक्त असले तरी भक्तजनांच्या मेळाव्यात गीता समजावून सांगणारा मनुष्य भगवंतांना अधिक प्रिय आहे. हीच गोष्ट भगवंत पुढील श्लोकातही सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.